काय करताय तुम्ही?
खत टाकतोय बॉक्सेसला.
म्हणजे हे झाडं पण ह्या झाडांसारखे उंच होतील एकदम. श्रीमुलं घेऊन आलेत स्कूलमधून आणि आज फक्त श्रीमयी आलेली आहे. आता 6 आठवडे शर्वरीचं सायन्स एक्स्ट्रा क्लास.
व्हायरल इन्फेक्शन एकाला झालं की मग घरामध्ये सगळ्यांनाच होतं, सगळे जाम झालेलो आम्ही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण आत्ता जाऊन बरे होत आहोत. म्हणजे सुट्ट्या लागल्या स्कूलला आणि त्यानंतर ना आमच्या सगळ्यांची तब्येत इतकी खराब झाली, थंडी, ताप, खोकला आणि मग अंगदुखी. तर व्हायरल इन्फेक्शन एकाला झालं की मग घरामध्ये सगळ्यांनाच होतं, सगळे जाम झालेलो आम्ही. एक आठवड्याची सुट्टी होती मुलींना, स्प्रिंग वेकेशन सुरू झालं आणि हा संपूर्ण आठवडा आमचा दुखण्यातच गेला आणि दोघेही एकाच वेळी आजारी पडलो. त्यामुळे सगळं म्हणजे की असं एकदम स्टॉप झालं होतं दोघं आजारी पडल्यामुळे. त्यामुळं मग काहीतरी सकाळी उठून पटकन करायचं, बनवायचं, खायचं. त्यात श्रीमेला रोज ताप येत होता, तर 2-3 दिवस तिचे त्यातच गेले. मग चिडचिड, रडणं, मग आमची सगळी सुट्टी अशीच गेली. बाहेरचं वेदर पण फार खराब आहे, म्हणजे तेव्हा तर फार थंडी होती, मायनसमध्ये होतं, फील्स लाईक 2 असं -2 वगैरे टेम्परेचर असल्यामुळे बाहेर तर कुठे जाता येत नव्हतं, परंतु घरातच मग आम्ही आराम केला. लास्ट ब्लॉग आपला आम्ही जो नर्सरीमध्ये गेलो होतो आणि तोच झाला. त्याच्यानंतर ना मग एकामागे एक संध्याकाळी आजारी पडले सगळे, दुसऱ्या दिवसापासून सगळे पॅक. आणि मग काही ब्लॉग बनवायची इच्छा पण झाली नाही. फक्त एक व्हिडिओ जो आता 2 दिवसापूर्वी बरं वाटलं तेव्हा मग मी तो एडिट करून टाकला. आज म्हटलं की चला आता आजपासून स्कूल सुरू झालेला आहे आणि मी म्हटलं मुली पण स्कूलला गेल्या तर आपण पण आपल्या कामाला लागूया, आज ब्लॉग बनवूया. आता बाहेर पाऊस पडतोय तर वारंही सुटलेलं आहे. स्वयंपाकाला लागायचंय, 10:45 होत आलेले आहेत. आज यांचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे कसं की थोडंसं अजूनही इतकं बरं नाही आहे, थोडा थोडा खोकला येतोच आहे, त्यामुळे थोडं आरामात काम चालू आहे. तर त्या दिवशी म्हणजे आम्ही नर्सरीमधून आल्यानंतर ना शरू आणि शर्वरीच्या बाबांनी थोडंसं गार्डन वगैरे क्लीन केलं होतं, प्लस पक्ष्यांसाठी जे खायला आणलं होतं ते सगळं काही ठेवलं, थोडी क्लिनिंग वगैरे केली संध्याकाळची. तर तो ब्लॉग थोडं थोडं बनवलेला आहे, यामध्ये तो मी आता ती क्लिप ॲड करते आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते. तोपर्यंत मी पण स्वयंपाकाची तयारी करते, तोपर्यंत त्यांनी गार्डनमध्ये केलेली साफसफाई वगैरे ते तुम्ही पहा.
काय करताय तुम्ही?
खत टाकतोय बॉक्सेसला.
म्हणजे हे झाडं पण ह्या झाडांसारखे उंच होतील एकदम. <laughs> थंडी आहे का? म्हणजे माती अशी घट्ट बसली आहे का?
हा, अरे.
फ्रीज झाली आहे ना त्याच्यामुळे.
हम्म.
त्याला पाण्यात मिक्स करून घालतात की असंच घालायचं?
नाही नाही, पाण्यात मिक्स नाही.
असंच घालायचं ना बुडांनी, खतासारखं थोडं थोडं.
हा, खत येते. हा.
आणि आत्ता घातलं म्हणजे या समरमध्ये झाडं पटपट मोठी वाढतील.
हा.
आणि त्या निमित्ताने सारी जी माती ती पण हलते ना मुळाची, म्हणजे की त्याला पण छान हे मिळतं, एअर, फ्रेश एअर.
ह्याला दोन आले, बघितले का तिथे? खालून एक मोठं आलंय.
हो, फुटलं असेल ते.
हा, तेच ना.
थांबा, मी श्रीमईला काय झालं बघते. काय झालं पिलू? आई ग बाळा माझ्या बरं नाहीये, मम्माला पण बरं नाही, श्रीमूला पण बरं नाही. Don't cry मेरी बच्चा. तुला काय खायला देऊ का? थांब देते.
केक खायचं का? This is this sour. It's literally sweet. This one is gonna be sour. <laughs> Worm?
काय?
A worm.
No no, thank you.
It's delicious. A live worm. Oh man.
का
नाही कापतच नसतं.
का?
ते तसंच होतं ते big garden. हे काय करायचं? No one is allowed. We have
daddy इथलं गवत पण काढतायत. खूप सारं गवत आलेलं आहे मध्ये. तर आज जेवणामध्ये पनीरची भाजी बनवतीये. पनीर आणलं होतं आणि ते करायला झालंच नाही, तर म्हटलं खराब होऊन जाईल, त्याच्या आधी बनवून घेऊया. तर आता हे सगळं पनीर आज बनवून टाकते, म्हणजे की टेन्शन नको खराब होण्याचं. आणि दोन्ही टायमाची भाजी पण होऊन जाईल. आता ग्रेव्ही तर करायचीच आहे, तर दोन्ही वेळेची एकत्र भाजी होऊन जाईल. परत परत ग्रेव्ही करा किंवा परत परत भाजी बनवा, त्यापेक्षा एक खट्टीच आता हे बनवून घेते. आता स्वयंपाकही आटपून झाला, झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे. 12 वाजलेले आहेत. हे खाली आले की आता जेवायला बसतात. जेवायचं?
हा, जेवायला झालो.
श्रीमुला घेऊन आलेत स्कूलमधून आणि आज फक्त श्रीमयी आलेली आहे. आता 6 आठवडे शर्वरीचं सायन्स एक्स्ट्रा क्लास असतो, म्हणजे की सायन्स म्हणून मुलांना वेगवेगळ्या सायन्स रिलेटेड गोष्टी शिकवणार आहेत आणि ते आफ्टर स्कूल आहे, त्यामुळे मग 4:30पर्यंत शरू स्कूलमध्ये, तिला परत 4:30ला आणायला जायचं आणि 5:30ला तिचं स्विमिंग आहे, त्यामुळे परत 5 वाजता घरातून बाहेर पडायचं. तर शिमू एकटीच आहे घरात आता, जेवण वगैरे झालं आहे तिचं आणि तिची दिदी नाही आहे, त्यामुळं असं एकटं बसलं आहे. बाहेर धो धो पाऊस पडतोय, त्यामुळं भिजून आलो आता आम्ही येताना थोडं थोडं, हो की नाही. आणि अजूनही इतकं पाहिजे असं इतकं रिकवर नाही झालेली शिमू, अजून थोडं थोडं बरं नाही वाटत आहे तिला, है ना? त्यामुळे आता पांघरून घेऊन बसली आपल्या आईला बिलगून छान. चला आता मी पण कॉफी बनवते आणि शिमूच्या बाबांना वरती कॉफी नेऊन देते, हो की नाही शिमल्या? शिमल्या, तू ब्लॉगीशी काही बोलत नाही का गं? तू रुसली ब्लॉगीवर? रुसली, तुमच्यावर रुसली आहे शिमी का गं?
झोप आली.
झोप आली आहे. ठीक आहे, चला झोप थोडा वेळ तू आणि मी पण कॉफी बनवते बाबासाठी. हे असं आहे बघा आमच्याकडे गेल्या आठवडाभर असं एकदम हिरमुसून बसलेली असते, कारण तिला बरं नाही आहे. मग रात्री पण झोप होत नाही व्यवस्थित. आज स्कूलमध्ये जायचं होतं तर हॅपी होती, आता जाऊन आता दमून पण आली आता. त्यामुळे आता जेवण झाले, गरम पाता मस्त गरम गरम पांघरून घेतले आणि आता एक झोप काढणार आहे, हो की नाही?
हां.
ठीक. तर आत्ता मी चहा ठेवायला किचनमध्ये गेले आणि विदिन 2 मिनिट्समध्ये श्रीमईचा झोपलेला आवाज आलेला आहे. ती झोपी गेली आहे. तर इतकी दमून गेली होती ती, एकतर रात्री पण छान झोप होत नाही सर्दी खोकल्यामुळे आणि कफ झाल्यामुळे कधी कधी कान वगैरे तिचे दुखतात. त्याच्यामुळे आता ती झोपलेली आहे. अर्धा एक तास तिला छान झोप झाल्यानंतर न उठवेल, कारण परत उद्या पण स्कूल आहे, तर मग रात्री झोप येणार नाही. आणि माझा पण घसा फार म्हणजे की अजून पूर्ण मोकळा झालेला नाही आहे, त्यामुळे ना बोलताना त्रास होतो. तर आजचा हा व्लॉग मी येथेच थांबवते. खूप थोडा असा व्लॉग आहे, पण I hope तुम्ही समजून घ्या. आता 4 वाजलेले आहेत. आता मस्त आल्याचा चहा ठेवलेला आहे, यांना पण वरती चहा देते, मी पण चहा घेते आणि पुढे काय रेकॉर्ड करणार ना, आता ती पण झोपी गेली. शरू आता येईल आणि आल्यानंतर ना लगेचच परत स्विमिंगला जाईल. त्यामुळे म्हटलं की आता हा व्लॉग मी येथेच थांबवते. तर लवकर लवकर बरं होतो आहेत आणि तुमच्यासाठी छान असा ब्लॉग घेऊन येईल. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि भेटूयाच याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. Bye bye.